सुनेचा पायगुण! गोऱ्या कुरड्या केसांचा सागर 25 वर्षाचा होता. त्याची आईही गोरीगोमटी गोल चेहऱ्याची होती. कपाळावर भलंमोठं कुंकू लावायची ती. विशेष म्हणजे अगदी टापटीप राहायची. चापून चोपून नेसलेली साडी, तिच्यावर अगदी 100% मॅचिंग रंगाचा ब्लाऊज. त्यामुळे ती ओळखीच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या चार-पाच कॉलनीतही परिचयाची होती. सागरचं लग्न ठरतं. सागरचं मित्रमंडळ खूपच मोठं असतं. पूर्ण बिल्डिंगला लाईटीची तोरणांनी सजवलं होतं. बिल्डिंगमधल्या बायकांना बांगड्या भरण्यासाठी खास कासार बोलावला होता. बिल्डिंगच्या भोवतालच्या जागेत मोठा मंडप उभारला होता. जागाही छान ऐसपैस होती. बिल्डिंगमधील सारीजण खरंच घरचं कार्य असल्यासारखी वावरत होती. आदल्या रात्री हळदीचं जेवण होतं. जेवणात दोन्ही शाकाहारी मांसाहारी बेत होते. शाकाहारी थाळीत व्हेज पुलाव, बासुंदी पुरी तर मांसाहारी थाळीत मटण, मासे असा सगळ्यांच्या आवडीचा बेत होता. सागरची आईही जाम नटली थटली होती. यजमान यजमानीन दोघं जोडीने पाहुण्यांना पोटभर जेवणाचा आग्रह करत होते. त्या रात्री सागर व सागरचं मित्रमंडळ अगदी बेभान होऊन नाचलं. आखिर यार की शादी जो थी. मैत्रिणीही मस्त शरारा वगैरे घालून मुरडत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळी पाहुणे मंडळी, बिल्डिंगमधले रहिवासी पहाटे लवकरच आवरून मंगल कार्यालयात गेले. वधूकडच्या मंडळींची व्यवस्था कार्यालयातच केली होती. ती लोकं आदल्या दिवशी संध्याकाळी आली होती व पहाटे सगळे आवरून तयार झाली होती. 12 वाजून 5 मिनिटांनी लग्न लागलं. सागरच्या आईला थोडं अस्वस्थ वाटत होतं. तिला जरा पंख्याखाली बसवून पाणी वगैरे दिल्यावर ती सावध झाली व पुन्हा कामाला लागली. लग्नाला आलेल्या सुवासिनींच्या ओट्या भरणं, त्यांचा मानपान करणं अशी बरीच कामं होती. 4 वाजता वधूने तिच्या माहेरच्यांना रडक्या नयनांनी निरोप दिला व वरात घराकडे चालू लागली.
सागर व कल्पनाला मोगऱ्याच्या फुलांनी सजवलेल्या रथात बसवले होते. वाजंत्री, घरातील नाचणारे, उत्साही मित्रमंडळ यांनी वरातीला रंगत आली होती. सूर्य आग ओकत होता, पण कुणाला त्याचं भान नव्हतं. ठराविक अंतरावर फटाके वाजवत वरात चालली होती. वरात बिल्डिंगच्या जवळ आली तसं बिल्डिंगमधील बायकांनीही मन भरून नाचून घेतलं. कुणी कुणी फुगड्याही घातल्या. कल्पनाने मापदंड ओलांडलं व सासरच्या घरात प्रवेश केला. नातेवाईकांच्या आग्रहास्तव नाव घेऊन झाले. सागर व कल्पना दोघांनाही सागरच्या आईने जोडीने जेवायला बोलावलं. साधेच जेवण, वरण-भात, मेथकूट, लिंबाची फोड, बटाट्याची भाजी. कल्पना दोघांनाही रुचकर लागत होतं. करवल्यांच्या आग्रहास्तव एकमेकांना घासही भरवण्यात आले. माहेर सोडून आल्यामुळे कल्पनाचा चेहरा अगदी उतरला होता. सागरच्या आईने तिच्या केसांवरून हात फिरवला, तिला जवळ घेतलं. तेव्हा कल्पना मुसमुसू लागली. ती तिची आई म्हणाली, शहाणी ना तू कल्पना, मग असं मुडूमुडू रडायचं नाही. तू असं रडत राहिलीस तर तिकडे तुझ्या आईबाबांना कसं करमणार? सागरच्या मावशी काकींसोबत सागरच्या आईने घरातलं सारं आवरलं. कल्पनाला रवीच्या आत्तेबहिणीजवळ अंथरूण घालून दिलं. फार दमल्यामुळे कल्पनाचा लगेच डोळा लागला. साधारण 2:30 वाजले असतील. सागरच्या आईला कसंतरी होऊ लागलं. तिच्या छातीत दुखू लागलं. तिने आजूबाजूच्यांना साद घातली. सागरचे बाबा पटकन जागे झाले. सागरला उठवलं. सागरच्या आईला खूप घाम फुटला होता. सागरने लगेच रुग्णवाहिकेला फोन लावला. रुग्णवाहिका बिल्डिंगच्या दारात उभी राहिली तसं सागर व सागरच्या बाबांनी दोघांनी तिच्या दोन्ही खांद्यांना धरून तिला जिन्यातून खाली नेऊ लागले. एक जिना उतरला असेल. दुसरा जिना उतरत असताना सागरची आई धाडकन खाली बसली. सागर आई आई हाका मारू लागला, पण सगळेच संपलं होतं. आनंदाचं वातावरण क्षणात दुःखात बदलून गेलं. लग्नावरून आपापल्या घरी निघालेले पाहुणे सोयरे परत सागरच्या घरी आले. जे झालं ते आक्रीत होतं. सागरची आई पंचतत्वात विलीन झाली. सागर सैरभैर झाला.
धाय मोकलून रडत होता. त्याचे मित्र, आप्त, स्वकीय त्याला धीर देत होते. एकमेकांना सांभाळा सांगत होते. कल्पनाचं माहेर सोडल्याचं दुःख बोथट झालं होतं. कारण हे सासू विरहाचं दुःख तिच्यापुढे आवासून उभं होतं. काही जण तिला धीर देत होते तर काही जण विक्षिप्त बायका मात्र आपापसात फुसफुसत होत्या. आतापर्यंत सागरची आई अगदी धडधाकट होती. असं अचानक काय झालं? पायगुण वगैरे म्हणतात तसंच तर नाही? कल्पनाच्या कानावर ते शब्द गेले तसं तिला अगदीच उन्मळून पडल्यासारखं झालं. तिचं जेवणखाणंही बंद झालं. सागरचे बाबा थोडे सावध होताच सुनेची घालमेल त्यांना जाणवली. ते अगदी सागरच्या आईप्रमाणेच कल्पनाच्या शेजारी जाऊन बसले. तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, कल्पना बेटा, झालं ते झालं, त्यात आपला कुणाचाही काहीही दोष नव्हता. लोक दहा तोंडावर बोलणार, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. तुझा पायगुण खरंच शुभ आहे. या घरात यापुढे तुझ्या पावलांनी सगळं शुभ होणार याचा मला विश्वास आहे बाळा. त्या दिवसापासून कल्पनाने संसाराची धुरा तिच्या खांद्यावर घेतली. आता गेला पै पाहुणा. सागरचे वडील सगळ्यांच्या मायेने करू लागली. कल्पनाच्या प्रेमळ वागण्याने ते घर लवकरच दुःखातून सावरलं. कल्पनाच्या पोटी कन्यारत्न जन्माला आलं. तिच्या हनुवटीवरही सागरच्या आईच्या हनुवटीवर जसा तीळ होता तसाच होता. सागरच्या बाबांनी नातीकडे पाहिलं, तिला उचलून घेतलं. पत्नीच्या फोटोकडे नेत म्हणाले, सुनेचा पायगुण तुझ्या. मला सोडून गेलेली तू नातीच्या रूपात परत आलीस ना? धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.